आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर विविध मागणीसाठी कृषी सहाय्यकांचे धरणे आंदोलन. धुळे शहराजवळील चाळीसगाव रोड येथील पिंपरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर सात मे बुधवारी सकाळी अकरा वाजेपासून विविध मागणीसाठी कृषी सहाय्यकांचे धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनासंदर्भात मनोज पाटील यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. गेल्या बरेच महिन्यापासून कृषी सहाय्यकांचे विविध प्रश्न शासनाने लेखी निवेदन देण्यात आले आहे, परंतु शासन याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देत नाही. शासनाने कृषी सहाय्यकांना येणाऱ्या अडचणी सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली. यासाठी कृषी सहाय्यकांनी राज्यभर धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. गतिमान शासन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रतिकूल आहे. त्याच पद्धतीने कृषी सहाय्यकांना लॅपटॉप आणि अन्य साहित्य देण्यात यावे. कृषी सहाय्यकांच्या प्रलंबित मागण्या मान्य कराव्यात. पंधरा मे पासून काम बंद आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा कृषी सहाय्यकांनी दिला आहे. मागण्यांच्या हक्काचा न्याय मला मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. याप्रसंगी उपस्थित अध्यक्ष मनोज पाटील, कार्याध्यक्ष प्रतिमा पाटील, कार्याध्यक्ष समीर राजपूत, कोषाध्यक्ष मनोज वानखेडे, सचिव चेतन गीते, मनोहर पाटील, सिद्धार्थ वाघ, राकेश परदेशी, अमोल चव्हाण, गणेश बोरसे, सुधीर वाघ संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, हम सब एक है, हम सब एक है.
हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन
हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे. मान्य झाल्याच पाहिजे.
मनोज पाटील, कृषी सहाय्यक संघटना तालुका अध्यक्ष धुळे. मग आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने पुकारलेल्या आंदोलनात पाच मेपासून आम्ही आंदोलन टप्प्याटप्प्याने सुरू केलेलं आहे. आमच्या रास्त मागण्यांच्या बाबतीत आम्ही शासनाला नियम नियमित विन निवेदनं दिलेली आहेत. आमच्या शासनाने आम्हाला वेळोवेळी सांगितले की आपली फाईल पुटअप आहे. आमच्या सर्वात महत्त्वाच्या मागण्या आहेत की दर्जेदार शे शेतकऱ्यांना आपण दर्जेदार सुविधा देण्याचं शासनाचं धोरण आहे. निश्चितपणाने आम्ही शासनाच्या सोबत आहोत. शासनाच्या धो धोरणाला अवलंबून आम्ही शा शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा देणार, परंतु दर्जेदार सुविधा देण्यासाठी आम्हाला दर्जेदार साहित्य, उदाहरणार्थ टॅब, मोबाईल किंवा लॅपटॉप अशा संदर्भातल्या मागण्या आहेत. किंवा सगळ्यांच्या पदनाम जे ग्रामस्तरावर काम करणाऱ्या सगळ्या यंत्रणांचे पदनाम चेंज झालेले आहेत. अ, तसंच आमची सहाय्यक कृषी कृषी अधिकारी ही पदनामाची देखील आमची एक मागणी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अ, आंदोलन करत आहोत. आणि हा आमचा पाच तारखेपासून तर पंधरा मेपर्यंत आमचा आंदोलन आहे आणि पंधरा मे नंतर आम्ही अ, आमच्या आंदोलनावर सर्व कामकाजावर आम्ही अ, बंद आणणार आहोत. तर शासनाला आमची या आमच्या माध्यमातून एकच विनंती आहे की ऐन खरीपाच्या मोक्यावर आपल्या शेतकरी राजाला कुठेतरी आम्हाला अ, काम त्याच्यासोबत काम करावं किंवा आम्हाला काम करता यावं, तर आमच्या श- अ, लवकरात लवकर आमच्या मागण्या अ, मान्य करावा. आणि या आमचा अ, एकच भाव आहे की आम्हाला बरेचसे आम्ही असं सोशल मीडियावर व्हिडिओ वगैरे टाकतोय किंवा फोटो टाकतोय, तर आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे देखील कमेंट येत आहेत की अ, ते शेतकरी देखील आमच्या सोबत आहेत, शेतकरी संघटना देखील आमच्या सोबत आहेत. तर मी शेतकऱ्यांसाठी तरी शासनाला विनंती करतो की आमच्या लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.